महादेव मुंडे हत्या प्रकरणी वाल्मिक कराडवर गंभीर आरोप करणाऱ्या विजयसिंह उर्फ bala bangar यांच्या पत्नीची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली. या कॉल रेकॉर्डिंगमधून बांगरच्या पत्नीनं अनेक धक्कादायक वक्तव्य केली आहेत. ती वक्तव्य म्हणजे bala bangar आपल्याला नांदवून घेत नाहीत. याविषयी आता mayuri bangar यांनी कॉल रेकॉर्डिंगमध्ये काय म्हटलंय ते आधी पाहूयात.
हम्म.
मला माझं द्या, माझ्या लेकराचं द्या, नाही तर मला नांदायला घेऊन जा. मी तुम्हाला सांगते अण्णा, मी नांदायला तयार आहे.
हम्म.
मी आत्ता पण नांदायला येते.
नवरा नांदवून घेत नाही असा आरोप करतानाच पोटगी म्हणून काही संस्थांची मागणी केल्याची चर्चा होती. त्याविषयी सुद्धा व्हायरल ऑडिओ क्लिपमध्ये mayuri bangar नेमकं काय म्हणाल्यात पाहूयात.
नाही, असं कसं अण्णा, म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण, म्हणजे एकदा नाही म्हणलं असं तर दे म्हणा त्याला अर्धी प्रॉपर्टी, नको नांदू. अशी खुशी मी घेतो ना, अर्धी प्रॉपर्टी टाक म्हणा, संस्था टाक.
आपल्या चारित्र्यावर आरोप करणाऱ्या पती bala bangar यांच्या कॅरेक्टरवर खुद्द मयुरी बांगरनंही गौप्यस्फोट केलेत. त्या काय म्हणतायत पाहूयात.
हम्म.
यांचे काहीतरी प्रॉपर्टीचे लफडे मॅटर येतं आणि हे ह्याला आहे का, ह्याला पोरींचे नाद आहेत ह्याला.
हम्म.
हे ह्याला बाहेर जातो आता, मला सांगता नाही येणार हे बाहेर कुठं गेलाय, कुणासोबत गेलाय, पण ह्याला 100% पोरी.
नाही हो ताई, तुम्ही ते गैरसमज करू नका ताई, ते पुण्याला दवाखान्यात ऍडमिट आहे.
मग तुम्ही काय करा अण्णा, त्याला म्हण लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला, पोस्ट डिलीट करते मी.
खरं तर वाल्मिक कराड सोबतची ही कॉल रेकॉर्डिंग तेव्हाची आहे जेव्हा मयुरी बांगरनं बाळा बांगरवर पोस्टमधून म्हणजे सोशल मीडियावर एक पोस्ट लिहित गंभीर आरोप केले होते
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि मग ती पोस्ट डिलीट करण्यासाठी म्हणून वाल्मिक कराडनं त्यांना फोन केला होता आणि त्यावेळची ही valmik karad आणि mayuri bangar यांच्या संभाषणाची ऑडिओ क्लिप असल्याचा दावा केला जातोय आणि सोशल मीडियावर ही ऑडिओ क्लिप आता व्हायरल झाली आहे. आता ज्यावेळी खरं तर bala bangar आणि valmik karad हे सख्खे मित्र होते, एकत्र होते, त्यावेळची ही ऑडिओ क्लिप. पण आताची परिस्थिती सांगायची झाली तर ही बरोबर त्या उलट आहे. म्हणजे व्हायरल क्लिपमध्ये valmik karad हा बाळा बांगरची मान खाली जात आहे, त्यामुळे आपण पोस्ट डिलीट करावी अशी विनवणी बाळा बांगरच्या पत्नीला म्हणजे मयुरी बांगरला करताना दिसतोय. मात्र त्याच बाळा बांगरनं आता वाल्मिक कराडचाच बाजार उठवलाय. संतोष देशमुख हत्याकांड असो वा महादेव मुंडे हत्याकांड, त्यात वाल्मिक कराडची भूमिका कशी होती आणि त्यानं काय काय केलं याबाबत मागील काही दिवसांपासून bala bangar माध्यमांसमोर येऊन धक्कादायक वक्तव्य करतायत. तरी याच बाळा बांगरच्या पत्नीची वाल्मिक कराड सोबतची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्यानंतर आपल्याला हे प्रश्न पडला असेलच की बाळा बांगरची बायको नेमकी आहे तरी कोण, तर समजून घेऊयात कोण आहेत mayuri bangar.
वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांच्या पत्नी. बाळा बांगर आणि mayuri bangar हे पती पत्नी जरी असले तरी ते विभक्त आहेत. पती आणि सासरच्या लोकांशी पटत नसल्यानं मयुरी वेगळ्या झाल्या होत्या. mayuri bangar यांचे वडील शिक्षक आहेत. त्यांच्या वडिलांनी कर्ज काढून mayuri bangar यांचं लग्न बाळा बांगर यांच्याशी लावून दिलं होतं. बाळा बांगर यांच्याबाबत सांगायचं झालं तर त्यांचे वडील रामकृष्ण बांगर आणि आई सत्यभामा बांगर हे सुद्धा शिक्षण संस्था चालवतात आणि याच शिक्षण संस्था बळकावण्याचा वाल्मिक कराडचा डाव होता असा बाळा बांगर यांचा आरोप आहे. mayuri bangar यांच्याशी लग्न झाल्यानंतर त्यांना शिक्षण संस्थेत नोकरी लावतो असं आश्वासन आपल्याला सासरच्या लोकांनी दिलं होतं असं mayuri bangar सांगतात. त्यामुळे ही mayuri bangar यांची एक ओळख. mayuri bangar यांची आणखी एक महत्त्वाची ओळख म्हणजे त्यांनी वाल्मिक कराडसाठी उपोषण केलं होतं. 9 डिसेंबर 2024ला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली होती आणि या हत्येत valmik karad मास्टर माइंड आहेत, त्यांचाच हात आहे असा पहिला आरोप बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केला होता. त्यानंतर जनभावनेचा उद्रेक झाला आणि मग वाल्मिक विरोधात बीडमध्ये मोठं आंदोलन उभं झालं. या आंदोलनानंतर वाल्मिक कराडच्या समर्थनात सर्वात पहिल्यांदा उपोषणाला बसलेली तरुणी म्हणजेच या mayuri bangar. मयुरी यांनी वाल्मिकांना कसे निर्दोष आहेत, त्यांचा खुनाशी कसा संबंध नाही असा सूर आळवला होता. मात्र त्यानंतर 31 डिसेंबर 2024ला वाल्मिक कराडनं पुण्यात सरेंडर केलं. पुढे CID आणि पाठोपाठ SITला त्याच्या विरोधात भक्कम पुरावे सुद्धा मिळाले. आता मयुरीचा दुसरा पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांचे आदर्श हे धनंजय मुंडे आहेत. एका मुलाखतीत mayuri bangar हे धनंजय मुंडे माझे आदर्श आहेत असं सांगतात. धनंजय मुंडे संघर्षातून पुढे आलेलं नेतृत्व असल्यानं त्यांना मी आदर्श मानते असं त्यांचं म्हणणं आहे. सध्या मयुरी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांमध्ये दिसून येत असल्या तरी प्रत्यक्षात त्यांच्याकडे पक्षाचं कुठलंही पद नाही आहे. सामाजिक कार्यकर्त्या म्हणून त्या काम करतात. आता त्यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट पाहिल्या तर त्यांचे सर्वात लेटेस्ट फोटो हे वादग्रस्त अशा सूरज चव्हाणांसोबतचे आहेत. यात सूरज चव्हाणांनी छावाचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगेंना मारहाण केली होती आणि त्यामुळे अजितदादांनी त्यांच्याकडून पक्षाचं युवक प्रदेशाध्यक्षपद आणि प्रवक्तेपद या दोन्ही पदांचा राजीनामा घेतला होता. त्यामुळे त्यांच्यासोबतचे आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरेंसोबतचे mayuri bangar यांचे फोटो आपल्याला त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे खासगी क्लासेस चालकाविरोधात त्यांनी आंदोलन उभं केलं होतं. बीडमध्ये नुकतीच एक केस झाली होती ज्यामध्ये एका खासगी क्लासमधल्या अल्पवयीन मुलीवर शिक्षकानंच लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली होती आणि या संदर्भात 2 शिक्षकांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल झाला.
या क्लासेस चालकांच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी mayuri bangar यांनी पुढाकार घेतला आणि त्या रस्त्यावर उतरल्या होत्या. धनंजय मुंडेंनी सुद्धा याच प्रकरणात पत्रकार परिषद घेत संदीप क्षीरसागर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यामुळे आता ही होती mayuri bangar यांची ओळख. mayuri bangar या आत्ता चर्चेत येण्यामागचं कारण म्हणजे त्यांची वाल्मिक कराड सोबतची व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप. ती व्हायरल ऑडिओ क्लिप सुद्धा आपल्याला सकाळच्या यूट्यूब चॅनलवर पाहता आणि ऐकता येणार आहे. त्यामुळे आता तुर्तास इथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.